महाराष्ट्रामध्ये प्रेमसंबंधातून झालेल्या एका हत्येने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं होतं. या घटनेमुळे नांदेड शहरात निर्माण झालेला तणाव, निर्घृण हत्याकांड आणि त्यानंतर प्रियकराच्या पार्थिवावर लग्न करण्याचा प्रेयसी आंचलचा धाडसी निर्णय यामुळे नांदेडचा सैराट प्रचंड गाजला. राज्यातच नव्हे तर देशात या प्रकरणाची चर्चा झाली आणि अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं. मात्र हे संपूर्ण प्रकरण गाजत असतानाच आता महाराष्ट्र सरकारने यासंबंधी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या मुलीने आपल्या प्रेमासाठी कुटुंबाशी लढत प्रियकराला न्याय मिळवून देण्याचा निर्धार केला, त्या आंचलची सर्वात मोठी मागणी अखेर मान्य करण्यात आली आहे. सक्षम ताटेच्या कुटुंबाला आणि आंचलला मोठा धोका असल्याचं लक्षात घेऊन सरकारने हे पाऊल उचललं आहे. नेमकी काय आहे ही मागणी? सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर सरकारने तातडीने कोणता निर्णय घेतला आणि आता या प्रकरणात पुढे काय होणार जाणून घेणार आहोत या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Dhule जिल्ह्यातील दोंडाईचा नगर परिषदेप्रमाणेच नांदेडमधील हे आंतरजातीय प्रेम प्रकरणही राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या खूपच संवेदनशील ठरले. नांदेड शहरातील सक्षम ताटे नावाच्या तरुणाचे आंचल मामिडवार या तरुणीवर जीवापाड प्रेम होतं. दोघांनीही समाजाच्या विरोधाची पर्वा न करता लग्न करण्याचा पक्का निर्णय घेतला होता. मात्र हे प्रेमसंबंध आंचलच्या कुटुंबियांना मान्य नव्हतं. त्यांनी अनेकदा सक्षमला समजवण्याचा आणि धमकी देण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा प्रेम आणि लग्नाचा हा निर्णय अटळ असल्याचं त्यांना कळालं तेव्हा मामिडवार कुटुंबातील सदस्यांनी संतापाच्या भरात एक अत्यंत धक्कादायक पाऊल उचललं. त्यांनी सक्षम ताटे याचा सत्तावीस नोव्हेंबर रोजी निर्घृण खून केला. प्रेमाच्या या क्रूर अंतानंतर आंचलने जे पाऊल उचललं ते महाराष्ट्राच्या इतिहासात नोंदवलं गेलं. तिने आपल्या प्रियकराच्या पार्थिवाजवळ बसून हार घातला आणि जन्मोजन्मीचा सोबती म्हणून त्याला स्वीकारलं. ही हृदयद्रावक घटना केवळ प्रेमकथेचा अंत नव्हती, तर समाजातील जातीयवादावर मोठा घाला होता. पोलिसांनी या प्रकरणी वेगाने तपास करत आंचलचे वडील, तिचे दोनही भाऊ आणि अन्य तीन आरोपींना अटक केली आहे. हे सर्व आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. मात्र या प्रकरणातील दोघे आरोपी अजूनही फरार असल्याने सक्षमचे कुटुंब आणि आंचल स्वतः धोक्यात होती. याच पार्श्वभूमीवर प्रियकराच्या खुनाचा सामना करणाऱ्या आणि आरोपींविरुद्ध खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या आंचलने सरकारकडे एक अतिशय महत्त्वाची मागणी केली. सक्षमच्या कुटुंबाला आरोपींकडून मोठा धोका आहे, त्यामुळे त्यांना तात्काळ पोलीस सुरक्षा देण्यात यावी अशी ती मागणी होती. विविध सामाजिक संघटनांनी देखील आंचलच्या या मागणीला पाठिंबा दिला. या सर्व बाबींचा विचार करून आणि विशेषतः चोवीस तास आधी समोर असलेले सीसीटीव्ही फुटेजमुळे निर्माण झालेली सुरक्षा चिंता लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने तातडीचा निर्णय घेतला आहे. आता सक्षम ताटे याच्या घराबाहेर चोवीस तास दोन शस्त्रधारी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. आंचल आणि सक्षमच्या कुटुंबाला मिळालेली ही पोलीस सुरक्षा केवळ त्यांच्या जीविताचे रक्षण करणार नाही, तर त्यांना या प्रकरणात न घाबरता लढण्यासाठी मानसिक बळ देईल.
सरकारने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद असला तरी या प्रकरणातील फरार आरोपींना कधी अटक होते आणि सक्षमला न्याय कधी मिळतो याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले आहे. नांदेडच्या या सैराट प्रकरणातील सरकारने घेतलेल्या या निर्णयाबद्दल आणि आंचलच्या धाडसाबद्दल तुमचं काय मत आहे? न्याय मिळाला असं तुम्हाला वाटतं का? कमेंट करून नक्की सांगा. ही महत्त्वाची आणि ताजी अपडेट तुम्हाला आवडली असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे मत कमेंट करा आणि ही बातमी इतरांना शेअर करायला विसरू नका.